गेंडी. <laughs>
समजलं मला काय बोललं ते.
कर लवकर ये ना.
कशाला?
हे दरवाजा कडी लाव, कडी लाव, पहिला कडी लाव, कडी लाव, कडी लाव, कडी लाव, कडी लाव.
अरे बाबा, कशाला?
हा.
काय झालं?
श्रावण संपला ना?
हा मग.
मग आता मला दे, दे लवकर, चल दे.
काय पागल आहे का तू फुल? चुपच.
दे दे मला.
नाटक कमी कर.
सगळ्यांना माहिती आहे आपण रोमॅन्टिक कपल, ठीक आहे ना?
ऐक घे, रोमॅन्टिक कपल आली बघ तुझी पोरगी.
दे ना मला पहिले दे, किस दे.
ए नाही नाही, पागल आहे का तू?
दे ना.
नाही नाही, अजिबात नाही.
अगं, आपण लव्ह मॅरेज केलं माहिती सांगायला दे.
जातो का गपचूप? काय तुला डोकं बिकं फिरले का?
गॅस बघा, तुमची ना वहिनी लय बदलली आता. पहिला लग्नाच्या आधी पप्पी द्यायची मला कुठे पण मागितली तेव्हा. हा.
चुप ना, चुप. कोण ऐकल? काय विचार करते तू? कसं आहे?
काय नाही, सगळे कपल्स करतात.
चुप ना पागल. मला जायचं जेवण बनवायला, मी चालले जेवण बनवायला. चल.
काय बनवशील?
बनवते काहीतरी चांगलंच बनवते, तुला तर माहिती आहे.
आता वाटते माझ्या कॉलेज सारखे वाटते, कॉलेजचे आयटम माझे.
एक रेसिपी डबल बनवत नाही, तुला तर चांगलं माहिती आहे. पण तुझ्याशी कोणावर करत नाही. चल चालले मी किचनमध्ये, चल ना. अशी मारेन ना आता खरंच. पाठी पाठी आला तर काय ना काय बोलतो नुसतं येऊन, तुला समजत नाही? बस कर.
मला कमेंट आली की तू पहिल्यासारखे ब्लॉग काढत जा.
कसे रोमॅन्टिक?
हा.
रोमॅन्टिक, मग मला शिव्या घालतील.
कोण कोण? तुझी ऑडियन्स.
हा, बोलते की
सांगू का पहिलीची Riyanshi कशी होती, सांगू का?
गाईस, तुम्हाला काय सांगू, पहिल्याच आमची लव्ह स्टोरी एवढी भारी होती ना. तुम्ही जर आमची लव्ह स्टोरी ऐकली तर तुम्हाला पण असं वाटेल की यार खरंच लव्ह मॅरेज केलं पाहिजे. खरंच एवढी भारी आमची लव्ह स्टोरी आहे. आणि मला माहिती काही लोक त्याला बॅड बोलतात, पण एवढी सुपर लव्ह स्टोरी आमची, तुम्ही ऐकाल ना तर तुम्हाला असं छान पण वाटेल आणि तुम्हाला रडायला पण येईल. एवढी भारी आमची लव्ह स्टोरी. आणि इतके वर्ष, ते वर्ष मी तुम्हाला तर नाही सांगत आहे, पण कसं घडलं, काय झालं, सगळं काय तुम्हाला आम्ही सांगू, स्पेशल ब्लॉग बनवू तेव्हा. तर ते जाऊ दे सोडा, याची जर नाटकं काही संपणार नाही आहे. हा असा आहे ना की मी तुम्हाला एक्सप्लेन नाही करू शकत की हा कसा आहे विक्रांत तुमचा. चला तर तुम्हाला मी रेसिपी दाखवते. याचं जाऊ दे, याचं तर नेहमीच असतं सगळ्या गोष्टी. तर आपण बनवूया. ए जा ना.
आता काय केलं मी? आओ मारू का तिकडे?
ही पागल आहे का तू? फुल पागल आहे तू. थांब.
हा चल चल, सॉरी गाईज, तुम्हाला काय वाटतं सगळे ब्लॉग बघतो, sorry sorry sorry.
ठीक आहे, okay,
Control करा Riyanshi, काय करत नको मला.
तू कर, तू कंट्रोल, मी बरोबर आहे. तर मी काय बोलते गाईज, मी तुम्हाला ना आज काय दाखवते. मला हा माझा नवरा बोलला की मला काहीतरी खायला स्पेशल दे. तर मी असं विचार केला ह्याला स्पेशल काय देऊ. तर मी ह्या दुपारचा भात आहे <laughs> म्हणजे तर त्याचाच यूज करते इथं. तर मी तुम्हाला आज दाखवते. मी ना इथं एक हेल्दी असं फ्राईड राईस बनवते, त्याच्यामध्ये तुम्ही त्याला स्पेशली कॉर्न फ्राईड राईस पण बोलू शकता. तो बनवून देते मी याला खायला. तर चला घ्या, या बघायला, चला पटापट.
मला वाटलं खायला.
कमी कमी साहित्य. सगळ्यात पहिला भात घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यानंतरला भरपूर असे कॉर्न घ्यायच्यात आणि गाजर घ्यायचे वाटी भरून, वाटी भरून कॉर्न, सिमला मिरची, कांद्याची पात, हिरवी मिरची आणि कांदा घेतला आपण कांद्याच्या पातीमधलाच, आणि थोडंसं सोया सॉस यूज करणार आणि विनेगर यूज करणार आणि मीठ यूज करणार. ठीक आहे. तर हा हेल्दी राईस काय, कारण की याच्यामध्ये कॉर्न आणि गाजर जास्त आपण घेतोय म्हणून भाताची क्वांटिटी याच्यामध्ये इक्वल होऊन जाईल. तर चला आपण बनवायला घेऊया. तर सगळ्यात पहिला इथं तेल तापलंय, तर त्याच्यामध्ये मी टाकते ही मिरची आणि कांदा, हे मिक्स करूया. हा मिरची आणि कांदा थोडासा फ्राय झाला. आता याच्यामध्ये आपण टाकतो ते म्हणजे कॉर्न.
त्याला कोण टाकशील?
हां, कॉर्न सोबत टाकायचं सगळं, कारण की हे खूप चांगलं असतं, हेल्दी असतं कॉर्न.
त्याच्यात प्रोटीन असतं ना याच्यात.
बॉईल करायची गरज नाही, डायरेक्ट पण ॲड करू शकतो. कॅरेट टाकूया. सगळं हेल्दीच आहे. हा ह्याला हेल्दी लागतं सगळं खायला. तर आम्हाला बोलतो Riyanshi
हा, हेल्दी तुला की मला?
तुम्हाला पहिले सगळं खायला देतो सर्व. तर बोलतो ठीक आहे, देत जाईन. आता सगळं शिकलं मी, अजून छान छान शिकले सगळं बनवायला. हे ना नंतर याच्यामध्ये मी टाकते.
शिमला मिरची.
बघा किती छान लागतो ना हा राईस. तुम्ही घाबरलो यार मी शपथ.
बस काय बघ, असं पाय लावला फक्त तेवढे घाबरली. तुला काय वाटायला लागलं?
नाही नाही बाबा, हे ना मिक्स करून घ्यायचं. आणि ना मी तर सांगते ना, हा एवढा सुपर ना, ह्याचा ना समोसा पण बनतो. मी तुम्हाला याचा एक समोसा पण दाखवेन नंतर, व्हेजिटेबल समोसा आपल्या घरात जसा बनतो तसा, किंवा कचोरी पण. तर सगळ्यात पहिला बोलतो तुम्हाला फ्राईड राईसच दाखवते. हे बघा, हे थोडं होऊन द्यायचं आहे, हलका सॉफ्ट करूया आपण, कारण की भाज्या कच्च्याच खाल्लं पाहिजे ना. तर त्यासाठी थोडंसं वरून मीठ टाकूया सॉफ्ट होण्यासाठी.
काय सॉरी, कोणाला राग येत मी एवढं असं बोलतो तर, पण माझी फॅमिली ते बघतात ब्लॉग्स म्हटलं.
पहिला लोक तेच बघत होते ना सगळं.
काय ते बघत होते?
ते नाही, अरे
अरे पहिले आपलं म्हणजे आम्ही सगळं पहिले मासमध्ये फिरायची, आठवते काही पोरगी?
मी पहिला मास्क घालून फिरायची.
तिला जाम ॲटिट्यूड होता तेव्हा. मला ना 2 वर्ष लावले हो बोलायला हिने.
2 ना 5 वर्ष लावायला पाहिजे, तुम्ही तुला बरोबर समजलं असतं.
मत कर इतना गुरूर, सूरत पे ए हसीना.
मी गुरूर नाही करत.
तुला दुसरी आली असेल, काय मोठी गोष्ट आहे? हा,
जा आता, जा.
Sorry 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 sorry.
देऊ का चटका? जा जा जा.
दिला चटका मिरची चाल.
ओव्हर ऍक्टिंग करू नका. दुसरी आली असं, दुसरी काय दुसरी
तिसरी, तिसरी आली असती बस खुश. तुमच्या वहिनीचा राग बघतात डोळ्यात. मला हीच पाहिलं होती गेंडी. <laughs>
समजलं मला काय बोललं ते. तर गाईज आता ना हे थोडं सॉफ्ट झालं तर याच्यामध्ये ना मी हा जास्त नाही करायचंय.
थोडं सॉफ्ट करायचं का? पूर्ण नाही करायचं?
तुम्हाला बोलले मी दुसरा आणायला बोलले होते ना, त्याच्यामध्ये होतं सोया सॉस.
बोल ना सीन त्याचा. <laughs> रेडी आहे.
आता याच्यामध्ये आपण टाकतोय सोया सॉस. याला सोया सॉस जास्त आवडतं तर मी कमीच टाकते. त्याला काय देते बरोबर, जास्त टाकू जास्त टाकू. थोडंसं विनेगर. त्यानंतर हे सगळं मिक्स मिक्स आणि मिक्स करायचं.
वा, माझ्या मोबाईल हवा गेली सगळी.
त्याच्यानंतर हे मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकतो हा राईस जो मी काढून ठेवला होता. तुम्ही पण रात्रीचा भात पण करू शकता ट्राय. आपल्या इथे ज्या अशा रेसिपी आहेत ना, ते घरातल्याच गोष्टी यूज करून करायच्या. किती पण आपण मॉडर्न बनलो, किती पण काय झालं आपल्याकडे, किती पण लाडात आला, किती पण पैसे आले ना आपल्याकडे, काही पण नाही, मॅगडीत पण जायचं.
आज आता पकवू नको आता. तरी मॅगडीत जायचं खायला. तर मॅगडीचा फोटो लावतो माझा इथं.
लाव ना.
त्याची गेली 500 रुपये घालवले माझे. 500 रुपये मटण आलं असं माहिती आहे ना. लग्नाच्या आधी ठीक आहे चल खाल्लं, लग्न झालं आता संसार लागलं, ठीक आहे ना.
मग काय करायचं, नाही जायचं खायला.
नाही जायचं.
लोक जात नाही लग्न करून खायला, पण लग्न करूनच लोक जास्त खातात पितात.
मग जाम पैसे घालत मॅगडी. आणि माझं पण कसं आहे, तो हिचे चेहरा जेवढी स्माईल त्याची महाराजा बर्गर मागवला मी, तेवढी स्माईल केली ना, मी छोटा मागवणार होतो.
असा भात आहे ना मस्त.
तिची स्माईल बघून मला नंतर बिल पे केल्याच्यानंतर मला माहीत पडले यार 500 रुपये गेले माझे. हा बोल बोल बोल, सॉरी सॉरी गाईज, तुम्हाला डिस्टर्ब केलं.
नाही, तूच बोल आता. गाईस, राईस कसा दिसतोय माझा? जबरदस्त दिसतो.
झाला?
हा, हा जरा तिरंगा राईस पण तुम्ही याला बोलू शकता, तिरंगा फ्राईड राईस.
Wow,
खूप सारे नावं देऊ शकता. माझ्याकडे खूप सारे ऑप्शन आहेत त्याला नावं देण्यासाठी, कारण मी एवढं भारी बनवलं.
three colour of rice.
आता याच्यामध्ये ना आपण टाकतोय कांद्याची पात. राईस रेडी आहे आपला. कांद्याची पात टाकून मिक्स करा, रेडी आहे.
हो, माझ्यासाठी बनवलं स्पेशल.
येस गाईज, तर फायनली ना माझा हा राईस रेडी झालेला आहे.
माझ्यासाठी माझ्यासाठी.
Healthy rice, okay, healthy vegetables rice, म्हणजे याला तुम्ही कॉर्न राईस पण बोलू शकता किंवा तुम्ही तिरंगा राईस बोलू शकता किंवा तुम्ही हेल्दी राईस बोलू शकता.
हां
तो राईस आपला रेडी झालेला आहे. तर मी टेस्ट करते.
ए मला पहिला चल.
कसं झालं सांग.
गरम
गरम गरमच भारी लागतं. तर हा राईस सिम्पलच आहे, मला माहिती आहे.
सुपर झालाय, मस्त. सेम चटणी दिली ना मला तू.
चटणी नको, हेल्दी आहे ना, कशाला चटणी खातो.
बरं ठीक आहे चल.
तर गाईज, तुम्हाला हा राईस कसा वाटला मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि आता बाबूला पण हा राईस पाहिजे म्हणून ती इथं खाली उभी आहे, बोलते मला राईसची प्लेट द्या. तर पहिल्यांदा तुम्हाला दाखवते, बघून घ्या राईस. आणि तुम्ही असं घरी बनवा, कारण की मका खूप स्वस्त झाले मार्केटमध्ये.
तुमचा भाऊ खुश आहे एकदम. आणि हिला सांगा जरा पहिल्यासारखी रोमॅन्टिक राहायला, ठीक आहे. मार्केट डिशूम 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 जसं जॉब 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 घुसल्याच्या डोक्यात.
हां का, ठीक आहे.